परिवर्तन जळगावतर्फे दरवर्षी दिवाळी पहाटचे आयोजन नरक चतुर्दशीच्या दिवशी करण्यात येते. यावर्षी आज दिनांक वीस ऑक्टोबर रोजी सोमवारी सकाळी सहा वाजता नरक चतुर्दशीच्या दिवशी संगीतमय अशा दिवाळी पहाटचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. हा कार्यक्रम भाऊच्या उद्यानातील एम पी थिएटर येथे या ठिकाणी सादर करण्यात आला असून या कार्यक्रमाची संकल्पना भूषण गुरव यांची तर दिग्दर्शन मंजुषा भिडे यांचे होते. निर्मिती प्रमुख नारायण बाविस्कर व लीना लेले होते. तालासुरामध्ये दिवाळीचे स्वागत आणि आपल्या लोकपरंपरेतील दिवाळीचे महत्त्व अधोरेखित करणारा हा कार्यक्रम जळगावकर रसिक प्रेक्षकांनी या कार्यक्रमाला मोठा प्रतिसाद मिळाला असून परिवर्तन जळगावचे कलावंत यात सहभागी होते. कार्यक्रमासाठी भवरलाल अँड कांताबाई जैन फाउंडेशन व अविरत बिल्डकॉन यांचे सहकार्य लाभले. परिवर्तनचे अध्यक्ष शंभू पाटील, विनोद पाटील, मंगेश कुलकर्णी, अक्षय नेहे, पवन भोई, गणेश सोनार, जय सोनार आदींनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. गिटार अक्षय दुसाने, सिंथेसायझर मुकेश खैरे, बासरी यश महाजन, तबला भूषण, ढोलक ढोलकी दर्शन गुजराती, हार्मोनिया गोविंद मोकाशी, गायक कलाकार रजनी पवार, स्वानंद देशमुख, वेणू मोकाशी, स्वरमयी देशमुख. कार्यक्रमाचे निवेदन हर्षल पाटील यांनी केले. कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार सुरेश भोळे, उद्योजक किरण बच्छाव व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राहुल गायकवाड, उद्योजक छबिराज राणे यांच्या हस्ते व फुलझडी ओवाळून करण्यात आले.
विठ्ठल बोलावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव. बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव. बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव. करावा विठ्ठल, करावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव.
बंधनापासून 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 उकलली गाठी, बंधनापासून उकलली गाठी, उकलली गाठी.